राज्यातील विधानसभा निवडणुकीचा रणसंग्राम पार पडला, आता महानिकाल समोर आला. यावेळी महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये चुरशीची लढत आपल्याला रंगलेली बघायला मिळाली, पण यामध्ये महाविकास आघाडीचे अक्षरशः पानिपत झालाय. शरद पवारांची मॅजिक संपशेल फेल ठरली, कारण राज्यातील विधानसभा निवडणुकीचा रणसंग्राम पार पडला, आता महानिकाल समोर आला. यावेळी महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये चुरशीची लढत रंगली होती, पण यामध्ये महाविकास आघाडीचे अक्षरशः पानिपत झालं. महाराष्ट्रात गेल्या 2 वर्षात घडलेल्या अभूतपूर्व राजकीय घडामोडींमुळे या निवडणुकीला महत्त्वाचं प्राण प्राप्त झालं होतं. यानंतर महाविकास आघाडीमध्ये राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते शरद पवार हे प्रमुख चेहरा म्हणून समोर आले. पवारांनी लोकसभेसोबतच विधानसभा निवडणुकीमध्ये संपूर्ण maharashtra पिंजून काढला. यामध्ये त्यांनी प्रामुख्यानं भाजप विरोधात प्रचार केला होता. शरद पवारांनी कार्यक्षेत्र मानल्या जाणाऱ्या पश्चिम महाराष्ट्रात त्यांनी तब्बल एकूण 70 सभा घेतल्या. यावेळी शरद पवारांनी भाजप आणि अजित पवार गटाला थेट लक्ष्य करत अनेक सभा गाजवल्या. त्यांच्या सभांना जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद देखील बघायला मिळाला. पण शरद पवारांची मॅजिक सपशेल फेल ठरली. गेल्या 2 वर्षातील बदललेल्या राजकीय समीकरणामुळे महाविकास आघाडीला जनादेश मिळेल असे अंदाज बांधले जात होते. शरद पवारांसोबतच उद्धव ठाकरे आणि काँग्रेसच्या प्रमुख नेत्यांनी प्रचारात सक्रिय सहभाग घेतला होता. शरद पवारांनी निवडणुकीपूर्वी आपल्या बेरजवेच्या राजकारणाचे अस्त्र पुन्हा बाहेर काढले होते आणि सोबतच राज्यातील बडे नेते देखील गळाला लावले. यातच जातीच्या फॅक्टरवरही त्यांनी विशेष लक्ष दिलं. शरद पवारांनी महायुती सरकारच्या लाडकी बहीण योजनेवर सडकून टीका केली. पवारांनी लाडकी बहीण योजनेवर बोट ठेवत थेट महिला अत्याचाराचा मुद्दा उपस्थित केला. यातच अनेक सभांमधून त्यांनी पक्षफुटीवरही अजित पवारांनाही त्यांनी घेरलं होतं. त्यामुळे पवारांच्या करिश्मा महाविकास आघाडीला तारणार असे बोललं जात होतं. पण यंदा राज्यात महायुतीचं वर्चस्व दिसतंय. शरद पवार कोणत्याही गुगली टाकून राजकारणाला कलाटणी देऊ शकतात असेच वर्षानुवर्ष म्हटलं जात होतं. 2019 मध्ये महाविकास आघाडीमध्ये त्यांची महत्त्वाची भूमिका होती. पारंपरिक प्रतिस्पर्धी असणाऱ्या उद्धव ठाकरे आणि काँग्रेसला सोबत घेऊन पवारांनी सरकार स्थापन केलं होतं. त्यामुळे यंदाच्या निवडणुकीतही शरद पवार गटाला चांगलं यश मिळेल असा अंदाज सांगत होते. परंतु शरद पवार गटाला केवळ 15 जागांवर समाधान मानावं लागलं. याउलट देवेंद्र फडणवीसांचा करिश्मा यंदा शरद पवारांवर चांगलाच भारी पडला आहे. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी AIN न्यूजच्या फेसबुक पेजला लाईक करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पाहत राहा AIN news.